घाटंजी येथील हिंदू दफनभूमी अस्वच्छतेच्या विळख्यात. सोयी सुविधा अभावी मृतकास माती देताना जिवंत माणसांना होतो त्रास. घाटंजी हिंदू दफनभूमीची अवस्था दयनीय असून येथे मृत्यू पश्चात दफन करणाऱ्या शवास दफन करण्यासाठी येत असलेल्या त्यांचे नातेवाईकास व मृत्यू समरू उपस्थित नागरिकांना अनेक संकटाचा सामना करावा लागत आहे. यात मुख्य करून या परिसरात स्वच्छतेचा अभाव जाणवत असून दफनभूमी परिसरात स्वच्छतेचे 12 वाजल्याच दिसून येत आहे. वाघाडी नदीकाठच्या या दफनभूमी परिसरात जागोजागी कचरा, प्लास्टिक आणि वाळलेली झाडे फांद्या पडलेल्या असतात. नियमित साफसफाई होत नसल्याने परिसर अस्वच्छ राहतो. शिवाय काही हिंदू समाजात मृत्यूनंतर डोलीतून बैठक अवस्थेत नेण्याची तदनंतर माती देणे प्रथा आहे. अशावेळी घाटंजी येथील मोक्षधामा मागील दफन विधीस्थळी नेण्याचे गेट अत्यंत अरुंद असल्याने व रस्त्यांची दुरवस्था, रस्तासह जागा खराब अवस्थेत असल्याने मृतकासोबत जिवंत माणसांचे पण हाल होतात. शिवाय रात्रीच्या वेळी या भागात विद्युत प्रकाशाची पुरेशी व्यवस्था नसल्याने अंतिम संस्कार करताना अंधाराचा सामना करावा लागतो. काही ठिकाणी लाईटच्या खांबांवर दिवे लावल्याने परिसर भयावह वाटतो. यात विशेषत समोरील मोक्षधाममध्ये स्वच्छता सुविधा दिसून येत, मात्र दफनभूमीची भयावह अवस्था पाहता विरोधाभास जाणवतो. यात मोक्षधाम व दफनभूमीची निगा राखण्यासाठी जबाबदारी ही स्थानिक प्रशासन किंवा नगरपालिकाची असते. पण का कुणास ठाऊक हे विरोधाभास भयावह चित्र घाटंजी येथे दिसते. त्या दफनभूमीत फक्त मृतदेह अंत्यसंस्कारासाठी आणला जातो, पण परिसराची देखभाल, स्वच्छता आणि व्यवस्था याकडे दुर्लक्ष होते. घाटंजी शहरातील दफनभूमीची जबाबदारी स्थानिक नगरपरिषद यांच्याकडे आहे. दफनभूमीची स्वच्छता, देखभाल, प्रकाश व्यवस्था, पाण्याची सोय, रस्ते दुरुस्ती आणि अन्य मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. मात्र या कर्तव्यावर प्रशासन वा संबंधित अधिकारी लक्ष पुरवताना दिसून येत नाही. यात स्थानिक प्रशासन दफनभूमीच्या देखभालीसाठी नगर परिषद वार्षिक बजेटमधून निधी वाटप करते. या निधीतून स्वच्छता, कामगारांचा पगार, प्रकाश व्यवस्था, पाण्याची सुविधा, कुंपण बांधकाम, या भागातील रस्ता दुरुस्ती यासाठी खर्च केला जातो. प्रशासन जवळ निधी उपलब्ध नसल्यास या कामाच्या विकासासाठी काही वेळा स्थानिक आमदार, खासदार किंवा नगरसेवक यांच्या स्थानिक विकास निधीतून दफनभूमीसाठी निधी मंजूर केला जाऊ शकतो.
मात्र घाटंजी येथील दफनभूमीची दयनीय अवस्था पाहता प्रशासन वा संबंधित प्रशासन अधिकारी यावर गंभीरतापूर्वक लक्ष देत नसल्याचे स्पष्ट दिसून येते. जिल्हा प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.